Mangaon उतेखोल गावाचे ग्रामदैवत श्री वाकडाई देवी होळीच्या माळावर तमाम माणगावकरांच्या साक्षीने रविवार दिनांक 24 मार्च रोजी रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी सोन्याची पालखीन रुपयाचं ठस या या पालखीनं होम देव बस हे पारंपरिक फाग गीत गाऊन ग्रामस्थांनी होळीभोवती फेर धरून जोशपूर्ण वातावरणात चेतविलेल्या धगधगत्या होमात इडापिडा, अनिष्ट प्रवृत्ती आणि वाईटाचे दहन होऊ दे, सर्वांना चांगले आरोग्य, सुख, समृद्धी, समाधानी, आनंदी आयुष्य लाभू दे असा मनी संकल्प करीत श्री वाकडाई देवी चरणी साकडे घालीत तेजपुंज होळीचे दर्शन घेण्यासाठी माणगावकरांनी येथे अलोट गर्दी केली होती. होळी लागल्यानंतर रात्री उशिराने या ठिकाणी ग्रामस्थांनी श्री वाकडाई देवी मंदिरातून श्री वाकडाई व भैरी देवीच्या तसेच बापूजीच्या मूर्तींना पालखीत बसवून वाजत गाजत भक्तिपूर्ण वातावरणात होळीच्या माळावर आणले आहे. येथील सहाणेवर येत्या पंचमीपर्यंत देवी विराजमान झाली आहे. दर्शनासाठी भाविकांची आत्तापासून गर्दी सुरू झाली आहे. येत्या गुरुवारी दिनांक 28 मार्च रोजी सत्यनारायण पूजा येथे होणार असून शुक्रवार दिनांक 29 मार्चला माळावर पोचचा कार्यक्रम होणार आहे. होळीला आलेल्या सर्व प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, सर्व भाविकांचे व मान्यवरांचे येथील उत्सव कमिटीतर्फे हार्दिक स्वागत करण्यात आले. तसेच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले व पोलीस तसेच महिला पोलीस कर्मचारी यांनी देखील रात्री येथे येऊन होळीचे दर्शन घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.